चला, सर्वांना माझा आवाज क्लिअर येत असेल? सर्वांना माझा आवाज क्लिअर आहे? एकदा सगळे जॉईन झाले की आपली कलमांची रिव्हिजन आहे ती आपण सुरू करून देणार आहोत. एकदा सगळे जॉईन होऊ द्यात. चला, एकदा सगळे जॉईन होऊ द्यात. एकदा सगळे जॉईन झाले की आपण स्टार्ट करून देऊयात. प्रणाली म्हणतात की एक फायनल रिव्हिजन घ्या, घेऊयात एक्झामच्या आधी फायनल रिव्हिजन सुद्धा आपण घेऊयात. चला, आपल्याला जास्त उशीर न करता लगेच आपण काय करायचंय, जी आपली महत्वाची कलमं आहेत ती महत्वाची कलमं आपल्याला तोंडपाठ करायची आहेत. जी महत्वाची कलमं आहेत ती आपल्याला काय करायची आहेत, तोंडपाठ करायची आहेत. जी महत्वाची कलमं आहेत ती तोंडपाठ करायची आहेत. आजचा जो आपला टॉपिक असणार आहे तो आजचा टॉपिक आहे मूलभूत हक्कावरची कलमं बघायची आहेत आपल्याला. आज मूलभूत हक्कावरची सगळी महत्वाची कलमं बघायची आहेत. पहिलाच प्रश्न माझा तुम्हाला हा असणार आहे, mulbhut hakk भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आहेत? mulbhut hakk भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आहेत? त्याचं उत्तर मिळतं की भारतीय राज्यघटनेचा भाग तिसरा, भारतीय राज्यघटनेचा भाग तिसरा, ज्याच्यामध्ये कलम क्रमांक बारा ते पस्तीस. त्याच्यामध्ये कलम क्रमांक किती आहे? त्याच्यामध्ये कलम क्रमांक आहे बारा ते पस्तीस. कलम क्रमांक किती आहे? बारा ते पस्तीस. ठीक आहे, कलम क्रमांक बारा ते पस्तीस याच्यामध्ये काय आहे तुमचे fundamental rights. कलम बारा ते पस्तीस याच्यामध्ये तुमचे आहेत fundamental rights. कलम बारा ते पस्तीस फंडामेंटल राईट राहील सर्वांच्या लक्षात. घटनेचा भाग तिसरा कलम बारा ते पस्तीस काय आहेत? घटनेमधले आपल्या mulbhut hakk आहेत. घटनेमधले आपल्या mulbhut hakk आहेत. आता आपल्याला बघायचं आहे की कलम चौदा ते बत्तीस याच्यामध्ये खऱ्या अर्थाने एकूण सहा प्रकारांमध्ये मूलभूत हक्क विभागलेले आहेत. म्हणजे तुम्हाला हे सुद्धा पाठ असलं पाहिजे की भारतीय राज्यघटनेच्या भाग तीन मध्ये मूलभूत हक्कांचे एकूण किती प्रकारामध्ये विभाजन केलेलं आहे, तर एकूण सहा प्रकारांमध्ये विभाग विभाजन आहे. मूळ घटनेमध्ये हेच मूलभूत हक्काचं विभाजन सात प्रकारांमध्ये होतं. सात प्रकारांमध्ये. पहिला हक्क समानतेचा हक्क कलम चौदा ते अठरा, समानतेचा हक्क कलम चौदा ते अठरा, स्वातंत्र्याचा हक्क कलम एकोणवीस ते बावीस, शोषणाविरुद्धचा हक्क कलम तेवीस आणि चोवीस, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क पंचवीस ते अठ्ठावीस, शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्क एकोणतीस आणि तीस, आणि संपत्तीचा हक्क होता जो की कलम एकतीस मध्ये, कलम कोणतं होतं? कलम एकतीस, कलम एकतीस. आता कलम एकतीस मध्ये संपत्तीचा हक्क होता, मात्र तो चव्वेचाळीसावी घटनादुरुस्ती अठ्याहत्तर ने रद्द केला आणि त्याला मूलभूत हक्काच्या यादी मधनं वगळला आणि घटनेच्या कलम तीनशे ए मध्ये टाकला. आता तिथे तुमचा एक तो घटनात्मक हक्क म्हणून प्राप्त आहे. आता तुमचा एक घटनात्मक हक्क म्हणून काय आहे, तो हक्क तुम्हाला प्राप्त आहे. घटनात्मक हक्क म्हणून तो तुम्हाला प्राप्त आहे. येतं लक्षात? चला रेडी सगळे? आणि शेवटचा जो हक्क आहे तो घटनात्मक उपाययोजनांचा हक्क, घटनात्मक उपायांचा हक्क कलम बत्तीस. आणि मग आपण बघूयात की घटनेचा कलम बारा काय सांगितलंय, राज्य संस्थेची व्याख्या. सगळ्यांचं अटेन्शन असेल, लक्षपूर्वक सगळ्यांनी ऐकायचं आहे. ही कलमं तोंडपाठ झाली पाहिजेत आपली, ही कलमं तोंडपाठ झाली पाहिजेत. राज्य संस्थेची व्याख्या, कशाची व्याख्या आहे? राज्य संस्थेची, किंवा इंग्लिशमध्ये जर बघितलं स्टेट या शब्दाची व्याख्या आहे. स्टेट या शब्दाची व्याख्या आहे कशामध्ये? घटनेच्या कलम बारा मध्ये. मग याच्यात काय काय येतं वगैरे हे सगळं आपण यापूर्वी बघितलेलं आहे. तुम्हाला हे स्क्रीनवर जे दिलेलं आहे, केंद्रीय कार्यकारी मंडळ, संसद, राज्य कार्य कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर सर्व सरकारी संस्था. ठीक आहे. कलम तेरा मध्ये काय सांगितलेलं आहे? कलम तेरा मूलभूत हक्कांशी विसंगत कायदे करण्यास मनाई. कलम तेरा मध्ये काय आहे? मूलभूत हक्कांशी विसंगत कायदे कराय मनाई. आपण बघितलं चौदा ते बत्तीसच्या मध्ये मूलभूत हक्क आहेत, चौदा ते बत्तीसच्या मध्ये मूलभूत हक्क आहेत, परंतु बारा आणि तेरा काय आहे? बारा राज्य संस्थेची व्याख्या आणि तेरा मध्ये काय आहे? मूलभूत हक्कांशी विसंगत कायदे करण्यास मनाई, मूलभूत हक्कांशी विसंगत कायदे करायला मनाई. आता बघायचंय मूलभूत हक्कांचा पहिला प्रकार, म्हणजे तुम्हाला हे सुद्धा माहिती असलं पाहिजे मूलभूत हक्काचा पहिला प्रकार कोणता? समानतेचा हक्क. हा कोणत्या कलमापाशी सुरू होतो, कोणत्या कलमापाशी संपतो? तर सुरू होतो कलम चौदा पाशी, संपतो कलम अठरा पाशी. आलंय सर्वांच्या लक्षात? समानतेचा हक्क कलम चौदा ते अठरा, कलम चौदा ते अठरा समानतेचा हक्क.
कलम चौदा कायद्याची समानता. कलम चौदा काय आहे? कायद्याची समानता. याच्यामध्ये दोन प्रिन्सिपल आहेत, इक्वॅलिटी बिफोर लॉ आणि इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ. कलम पंधरा मध्ये आहे भेदभाव करण्यास मनाई. कलम पंधरा मध्ये काय आहे? भेदभाव करण्यास मनाई. कसला भेदभाव? धर्म, वंश, जात, लिंग आणि जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई. सोळा मध्ये आहे सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये समान संधी. धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान, कुळ, निवास अशा कुठल्याही कारणावरून भेदभाव केला जाणार नाही. कलम सतरा मध्ये आहे अस्पृश्यता पाळण्यास मनाई आणि कलम अठरा मध्ये आहे किताब किंवा पदव्या नष्ट करणे. सगळ्यांच्या समानतेचा हक्क लक्षात राहील. चौदा ते अठरा, चौदा कायद्याची समानता, पंधरा भेदभाव करण्यास मनाई, सोळा सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये समान संधी, सतरा अस्पृश्यता पाळण्यास मनाई आणि अठरा जे आहे किताब किंवा पदव्या नष्ट करणे. अठरावा जो आहे तो किताब किंवा पदव्या नष्ट करणं. क्लिअर सगळ्यांना? आणि मग लगेच आपल्याला काय बघायचं आहे, पुढचा जो हक्क आहे तो कोणता आहे? स्वातंत्र्याचा हक्क. पुढचा हक्क कोणता आहे? स्वातंत्र्याचा हक्क. एकोणवीस ते बावीस. समानतेचा हक्क चौदा ते अठरा, त्याच्यामधले सगळे बघितले आपण. दुसरा जो प्रकार आहे तो आहे स्वातंत्र्याचा हक्क, कलम एकोणवीस ते बावीस. स्वातंत्र्याचा हक्क कलम एकोणवीस ते बावीस, त्याच्यामध्ये पण एकोणवीस जो आहे तो तुमचा भाषण स्वातंत्र्य व इतर हक्कांचं संरक्षण. कलम वीस काय आहे? अपराधांच्या दोषसिद्धतेबाबतचं संरक्षण. कलम एकवीस मध्ये आहे जीविताचा व व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क. एकवीस ए आहे शिक्षणाचा हक्क. कधी टाकला हा? शहाऐंशीवी घटनादुरुस्ती दोन हजार दोन. आणि बावीस आहे अटक आणि स्थानबद्धता यांच्यापासून संरक्षण. परंतु मला एवढ्यावरतीच थांबायचं नाही, मला एकोणवीस हे तुम्हाला पूर्ण शिकवायचं आहे आणि वीस सुद्धा पूर्ण शिकवायचं आहे. आलं लक्षात? कारण त्याच्या सब कलमांवरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. आणि मग आपण बघूयात की एकोणवीस मध्ये सहा प्रकारचे स्वातंत्र्य आहेत. एकोणवीस एक ए मध्ये एक ए काय दिलंय बघा, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क, शांततेने विनाशस्त्र एकत्र जमण्याचा हक्क, सहकारी संस्था किंवा संघटना स्थापन करण्याचं संरक्षण, भारताच्या राज्यक्षेत्रात मुक्तपणे संचार करण्याचं संरक्षण, ठीक आहे, किंवा स्वातंत्र्य, भारताच्या राज्यक्षेत्रात कोणत्याही भागात राहण्याचं स्वातंत्र्य आणि स्वतःच्या आवडीनं व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य.
इथे अजून एक महत्वाची बाब कोणती आहे? इथे अजून एक महत्वाची बाब कोणती आहे? तर इथली अजून एक महत्वाची असणारी बाब म्हणजे कलम एकोणवीस दोन, ज्याच्यामध्ये काय सांगितलंय, जे कलम एकोणवीस एक ए आहे, एकोणवीस एक ए भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्याचे अपवाद हे वारंवार विचारलेले आहेत. याच्यामध्ये देशाचं सार्वभौमत्व आणि एकात्मता, देशाची सुरक्षा, परदेशी राष्ट्रांशी मैत्रीपूर्व संबंध, सार्वजनिक सुव्यवस्था, सभ्यता किंवा नैतिकता, न्यायालयाचा अवमान, चरित्रहनन किंवा मानहानी आणि गुन्ह्यास प्रोत्साहन. ठीक आहे, हे तुम्ही अशा प्रकारे लक्षात ठेवा. आणि कलम वीस मध्ये गेलोत तर तीन गोष्टी आहेत. एक, नो एक्स फॅक्टो, एखादा कायदा आधीच्या तारखेपासून लागू नसणं. दुसरं आहे नो डबल जेपर्डी, एकदा केलेल्या गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा नसणं, दोनदा खटला चालवला जाणार नाही. आणि स्वतःविरुद्ध साक्ष देण्याची सक्ती नसणं. अशा प्रकारे हे काय आहेत, सगळे वीस मधले कलम आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय बघायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे मूलभूत हक्कांचा तिसरा प्रकार. मूलभूत हक्कांचा तिसरा प्रकार, मूलभूत हक्कांच्या तिसऱ्या प्रकारामध्ये काय दिलेलं आहे, तर मूलभूत हक्काचा तिसरा प्रकार आहे शोषणाविरुद्धचा हक्क. मूलभूत हक्कांचा तिसरा प्रकार आहे शोषणाविरुद्धचा हक्क. कलम तेवीस आणि चोवीस, कलम तेवीस आणि चोवीस शोषणाविरुद्धचा हक्क. तेवीस मध्ये आहे मानवी अपव्यापार आणि वेठबिगारी करण्यास मनाई. कलम तेवीस मध्ये काय आहे, मानवी अपव्यापार आणि वेठबिगारी करायला मनाई. मानवी अपव्यापार आणि वेठबिगारी करायला मनाई. येते का लक्षात? ठीक आहे, क्लिअर. मानवी अपव्यापार आणि वेठबिगारी करण्यास मनाई. कलम चोवीस मध्ये काय आहे, बालकांना धोक्याच्या ठिकाणी काम करण्यास मनाई. कोणत्या बालकांना? चौदा वर्षाखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी काम करायला मनाई. बघा, सगळ्यांना मी व्यवस्थित काय सांगतोय ते ऐका. कलम एक पासून एकावन्न ए पर्यंत सगळेच कलम महत्वाचे आहेत. कलम एक पासून ते एकावन्न ए पर्यंत प्रत्येक कलम महत्वाचं आहे. तिथे असं अजिबात म्हणू नका हे कलम चर्चेत होतं का, ते कलम चर्चेत होतं का, गरज नाही. एकावन्न ए पर्यंत, कलम एकावन्न ए पर्यंत प्रत्येक कलम तुमचं झोपेत पण तोंडपाठ असलं पाहिजे.
कलम झोपेत पण तोंडपाठ असलं पाहिजे. कोणतं? एकावन्न ए पर्यंतचे. म्हणजे कुणीही एक्स्ट्राचं डोकं लावू नका. कशाच्या बाबतीत? कलम एकावन्न पर्यंत. म्हणजे कुठलाही महाशय तुमच्या पुढे येऊ द्यात आणि म्हणू द्यात की हे महत्वाचं आहे ते महत्वाचं नाही, अजिबात डोकं लावू नका. कलम एक पासून एकावन्न ए पर्यंत प्रत्येक कलम झोपेत पण तोंडपाठ असलंच पाहिजे, हे लक्षात ठेवा. एकदा प्रश्न आल्याच्या नंतर सांगणं खूप सोपं आहे, पोरांनो हे कलम का आलं, पण कलम यायच्या आधी कलम एकावन्न पर्यंत सांगणं सोपं नाही. आलं लक्षात? त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. चला, मूलभूत हक्काचा पुढचा जो प्रकार आहे तो आहे धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क. धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क कलम पंचवीस ते अठ्ठावीस. धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क कलम पंचवीस ते अठ्ठावीस, कलम पंचवीस ते अठ्ठावीस. ठीक आहे. कलम पंचवीस काय सांगतोय बघा, सदसद विवेकबुद्धीचं स्वातंत्र्य. काय सांगितलंय? प्रत्येक व्यक्तीस सारख्याच प्रमाणात आपल्या इच्छेनुसार कोणत्याही धर्माचं आचरण, पालन आणि प्रचार करण्याचं स्वातंत्र्य आहे. म्हणजे कलम पंचवीस मध्ये काय सांगितलंय? तुमच्या सदसद विवेकबुद्धीचा वापर करून तुम्ही कोणताही धर्म स्वीकारू शकता, त्याचं आचरण करू शकता, त्याचा प्रचार करू शकता. कलम पंचवीस. कलम सव्वीस मध्ये काय सांगितलंय? धर्मविषयक व्यवहारांची व्यवस्था पाहण्याचं स्वातंत्र्य. म्हणजे तुम्ही तुमची धार्मिक संस्था स्थापन करू शकता, तुम्ही तुमची धार्मिक संस्था स्थापन करू शकता, तुम्ही तुमची धार्मिक संस्था स्थापन करू शकता, तिची व्यवस्था पाहू शकता, तिची मालमत्ता धारण करू शकता. कलम सत्तावीस काय सांगितलंय? एखाद्या विशिष्ट धर्माच्या संवर्धन करता कर देण्याचे स्वातंत्र्य. म्हणजे एखाद्या धर्मासाठी तुम्हाला धार्मिक कर द्यायचा आहे, तुम्हाला तो अधिकार आहे, तुम्हाला धार्मिक कर आकारला जाणार नाही, हे स्वातंत्र्य आहे. क्लिअर? आणि कलम अठ्ठावीस आहे शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण आणि उपासना यांना उपस्थित राहण्याच्या बाबतीतलं स्वातंत्र्य. क्लिअर सगळ्यांना? चला पटपट. पंचवीस काय आहे? सदसद विवेकबुद्धीचं स्वातंत्र्य. तुम्ही तुमच्या सदसद विवेकबुद्धीचा वापर करून कोणताही धर्म स्वीकारू शकता, त्याचं आचरण करू शकता, त्याचा प्रचार करू शकता, प्रसार करू शकता. सव्वीस, धार्मिक संस्था स्थापन करू शकता, चालवू शकता. ठीक आहे. एखाद्या सत्तावीस मध्ये सांगितलंय एखाद्या विशिष्ट धर्माच्या संवर्धनासाठी कर देऊ शकता आणि तुम्हाला धार्मिक कर आकारला जाणार नाही. आणि अठ्ठावीस आहे शैक्षणिक संस्थांमध्ये काय आहे? धार्मिक स्वातंत्र्याला उप धार्मिक उपासनेला उपस्थित राहण्याचं स्वातंत्र्य. अशा प्रकारे आहेत. क्लिअर? चला आता मूलभूत हक्कांचा पाचवा प्रकार काय आहे? सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. मग त्याच्यामध्ये काय आहे आपल्याला? कलम एकोणतीस अल्पसंख्याक वर्गाच्या हितसंबंधाचं संरक्षण. कलम एकोणतीस अल्पसंख्याक वर्गाच्या हितसंबंधाचं संरक्षण. ठीक आहे. आणि कलम तीस मध्ये आहे अल्पसंख्याक वर्गाला त्यांच्या पसंतीच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचं स्वातंत्र्य. क्लिअर? चला नेक्स्ट, कलम एकतीस काय होता रे? संपत्तीचा हक्क हा रद्द झाला. कधी रद्द झाला? चव्वेचाळीसावी घटनादुरुस्ती एकोणीसशे अठ्याहत्तर. डन. एकतीस ए आणि एकतीस बी कधी टाकलं? बघा कधी टाकलं ते? पहिलीच घटनादुरुस्ती, फर्स्ट घटनादुरुस्ती एकोणीसशे एकावन्न. बघा एकतीस ए मध्ये काय सांगितलं? योग्य मोबदला दिल्याशिवाय तुमची संपत्ती सरकार जमा करून घेणार नाही. एकतीस बी मध्ये काय सांगितलंय? परिशिष्ट नऊ ला न्यायिक पुनर्विलोकनापासून संरक्षण. आणि एकतीस सी काय आहे? मार्गदर्शक तत्वांमधलं एकोणचाळीस बी आणि एकोणचाळीस सी यांचं जर मूलभूत हक्काचं उल्लंघन हो करत असतील तर ते उल्लंघन समजलं जाणार नाही. क्लिअर सगळ्यांना? <coughs> चला फास्ट. कलम बत्तीस घटनात्मक उपाययोजनांचा हक्क, मूलभूत हक्कांचा शेवटचा प्रकार. मूलभूत हक्कांचा शेवटचा प्रकार काय आहे? घटनात्मक उपायांचा हक्क. याच्यामध्ये पाच प्रकारच्या रिट्स काढता येतात. पाच प्रकारच्या रिट्स, पाच प्रकारच्या रिट्स. तुम्ही जर बघितलं, हे रिट्स काढण्याचा अधिकार कुठून घेतलेला आहे? युके. पाच प्रकारच्या कोणत्या? हेबियस कॉर्पस, हेबियस कॉर्पस बंदी प्रत्यक्षीकरण, चुकीच्या पद्धतीने अटक झालेली असेल तर अटकेच्या संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध. त्याच्यानंतर परमादेश, मॅन्डामस, एखादा सरकारी अधिकारी कार्य करत नसेल आणि त्याच्या काम न करण्यामुळे कुणाच्या तरी मूलभूत हक्काचं उल्लंघन होत असेल तर सरकारी अधिकाऱ्याविरुद्ध. प्रतिषेध, प्रोहिबिशन, जेव्हा कनिष्ठ न्यायालय त्याच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन काम करायचा प्रयत्न करत असेल तर, म्हणजे न्यायिक आणि समन्यायिक अधिकाऱ्यांच्या विरुद्ध. त्याच्यानंतर उत्प्रेक्षण, कनिष्ठ न्यायालय त्याच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन काम करत आहे आणि त्यांनी निर्णय सुद्धा दिलेला आहे, सर्वोच्च न्यायालय तो निर्णय रद्द ठरवतं. हे सुद्धा न्यायिक आणि समन्यायिक अधिकाऱ्याच्या विरुद्ध. मात्र एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सरकारी अधिकाऱ्याच्या विरुद्ध सुद्धा तो काढला जातो. आणि अधिकार पृच्छा को वॉरंटो, एखाद्या सार्वजनिक पदावरती, येतंय का लक्षात? ठीक आहे, येतंय का लक्षात? काय आहे की एखाद्या सार्वजनिक पदाच्या विरुद्ध एखादी व्यक्ती सार्वजनिक पदावरती चुकीच्या पद्धतीने बसलेली असेल तर तिच्या विरुद्ध हा टाकता येतो. आणि त्याच्यानंतर काय आहे? कलम तेहतीस, जे आपल्या सेना आहे, जे आर्म फोर्सेस आहेत आणि पोलीस दल आहे, यांच्या काही मूलभूत हक्कांवरती बंधनं टाकली जाऊ शकतात. क्लिअर? आणि कलम चौतीस, लष्करी कायदा चालू असताना मूलभूत हक्कावरती निर्बंध आणि अशा वेळेस संसद लष्कराचा बचाव करेल, म्हणजे कलम चौतीस कोर्ट मार्शल बद्दल आहे. कलम पस्तीस, मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी कोणताही कायदा करायचा आहे तर फक्त संसद करू शकते. फक्त कोण करू शकतं? संसद करू शकते. फक्त संसद करू शकते. मूलभूत हक्कांच्या बाबतीत कोणताही कायदा करायचा आहे फक्त संसद करू शकते. राज्य विधिमंडळांना तसा अधिकार नाही, राज्य विधिमंडळांना. ठीक आहे. अशा प्रकारे आपण सगळे मूलभूत हक्काचे कलम बघितलेले आहेत. पण अजून महत्वाचा भाग आपल्याला घटनेच्या भाग तीनच्या बाहेरचे हक्क बघायचे आहेत, ज्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आहे कलम दोनशे पासष्ट, कायदा केल्याशिवाय कोणताही टॅक्स तुमच्याकडून आकारला जाणार नाही. कलम तीनशे ए काय आहे? कायद्याने तरतूद केल्याशिवाय तुमचा संपत्तीचा अधिकार काढून घेतला जाणार नाही. म्हणजे कलम तीनशे ए नुसार संपत्तीचा अधिकार एक घटनात्मक अधिकार आहे. आणि कलम तीनशे एक, भारताच्या राज्यक्षेत्रात मुक्तपणे व्यापार व वाणिज्याचं स्वातंत्र्य असेल. आणि कलम तीनशे सव्वीस तुमचा मतदानाचा अधिकार आहे. हे भाग तीनच्या बाहेरचे जे हक्क आहेत ते मूलभूत हक्क नाहीत, एकतर कायदेशीर हक्क आहेत किंवा घटनात्मक हक्क आहेत. अशा प्रकारे आपण सगळे कलम बारा ते पस्तीस बघितलेले आहेत. आता लगेच एका मिनिटाच्या आत किंवा दोन मिनिटात सगळे mulbhut hakk एकदा रिवाइज करायचे. चला, कलम बारा राज्य संस्थेची व्याख्या, तेरा मूलभूत हक्काशी विसंगत कायदे करायला मनाई, चौदा ते अठरा समानतेचा हक्क, चौदा कायद्याची समानता, पंधरा भेदभाव करण्यास मनाई, सोळा सार्वजनिक रोजगारामध्ये समान संधी, सतरा अस्पृश्यता नष्ट करणे, अठरा पदव्या नष्ट करणे, एकोणवीस ते बावीस स्वातंत्र्याचा हक्क, एकोणवीस तुमचं भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य, वीस दोष सिद्धतेचा हक्क, एकवीस जीविताचा हक्क, एकवीस ए राईट टू एज्युकेशन शिक्षणाचा हक्क आणि बावीस अटक व स्थानबद्धता यांच्यापासूनचं संरक्षण, बावीस अटक व स्थानबद्धता यांच्यापासूनचं संरक्षण. क्लिअर? तेवीस आणि चोवीस काय आहे? शोषणाविरुद्धचा हक्क, तेवीस मानवी अपव्यापार आणि वेठबिगारी करण्यास मनाई, चोवीस चौदा वर्षाखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी काम करायला मनाई.
प पंचवीस ते अठ्ठावीस धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, पंचवीस सत्सद विवेकबुद्धीचं स्वातंत्र्य, सव्वीस धार्मिक संस्था स्थापन करण्याचं स्वातंत्र्य, सत्तावीस तुमच्याकडून कोणताही धार्मिक कर आकारला जाणार नाही, तुम्हाला द्यायचं आहे अडवलं जाणार नाही, धार्मिक कर देण्याचं स्वातंत्र्य. आणि अठ्ठावीस काय सांगतं तर अठ्ठावीस मध्ये शासनाच्या मालकीच्या शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षणाला उपस्थित राहण्याचं स्वातंत्र्य. ठीक आहे. त्याच्यानंतर संपत्तीचा हक्क होता जो काढून टाकलेला आहे. आणि मग सॉरी एकोणतीस आणि तीस, एकोणतीस आणि तीस काय आहे त्याच्यामध्ये सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. त्याच्यामध्ये एकोणतीस अल्पसंख्याकाच्या हित संबंधाचं संरक्षण आणि तीस मध्ये काय सांगितलंय अल्पसंख्याक वर्गाला त्यांच्या पसंतीच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचं स्वातंत्र्य. आणि मग पुढे एकतीस मध्ये संपत्तीचा हक्क होता. कलम बत्तीस घटनात्मक उपायांचा हक्क, तेहतीस लष्कराच्या आर्म फोर्सेसच्या आणि पोलिसांच्या काही मूलभूत हक्कावरती निर्बंध, कलम चौतीस मार्शल लॉ सुरू असताना संसद लष्कराचाच बचाव करेल, आणि पस्तीस मूलभूत हक्कांच्या बाबतीत कोणताही कायदा करायचा असेल तर तो अधिकार फक्त कोणाला असेल, संसदेला, राज्य विधिमंडळांना तो नसेल. I hope की इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर झालं असेल. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर झालेलं असेल. डन सगळ्यांना? चला, सगळ्यांना क्लिअर आहे का? I hope की सगळ्यांना क्लिअर झालं असेल. ठीक आहे. बघा, जे विद्यार्थी कंबाईनची तयारी करतायत, ग्रुप बी असो किंवा सी असो, येणाऱ्या पंधरा जानेवारीच्या या दिवशी आपण one day revision ठेवलेली आहे आपल्या लोकराज्य अकॅडमी या ॲप्लिकेशनमध्ये. ऑफलाईन करायचं असेल तर तो तुम्हाला पुण्यामध्ये शाश्वत अकॅडमीमध्ये करायला मिळणार आहे. लाईव्ह स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये बॅच आहे. ठीक आहे. I hope की सगळ्यांचे सगळे डाऊट्स क्लिअर झाले असतील. ठीक आहे. चला आपण काय करूयात, पुढच्या लेक्चरमध्ये भेटूयात. पुढच्या लेक्चरमध्ये जे आपले पुढचे कलम आहेत ते करून घेऊयात. ठीक आहे. चला, thank you. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा. म्हणजे काल एका दिवसात आपले पाचशे नवीन सबस्क्रायबर वाढलेले आहेत, नवीन पाचशे लोक आपल्याला जॉईन झालेले आहेत. ऑफलाईन व्हिडिओ पाहण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. तुम्ही बघितलं असेल साडे नऊ हजार सबस्क्रायबर होते, आज दहा हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत. ठीक आहे. आपण तुम्ही बघितलं असेल आपल्या लेक्चरमध्ये एक मिनिट सुद्धा आपण वाया घालवत नाही, शंभर टक्के यूज. ठीक आहे. चला, thank you.